चा धुमाकूळ. बाबा बाबा, या अडचण तर जाऊन अडचण झाली.
ए, ब्रिगेड कार, ब्रिगेड करते.
खतरनाक पीस आहे. हे कसा उड्या मारतोय. सिल्वर रहेगा, सिल्वर. बाबा बाबा, येऊ बघ. बाबा बाबा, येऊ बघ. याचं.
ब्रश करायला आलाय तो.
गारव गारव. हे बघा. बाबा बाबा बाबा, येऊ बघ कसला गेला. आला आला आला. सिल्वर गेला नाही हाय. बाबा बाबा. नमस्कार मंडळी, तर Kiran Fishing चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. तर चला, आज भरपूर दिवसांनी व्हिडिओ काढायला आलो आहे तल्यावरती. बघू शकता, याच आपल्या तल्यावरती भरपूर व्हिडिओ झाले अगोदर गेल्या वर्षी आणि भरपूर असा प्रतिसाद मिळाला त्या व्हिडिओना. तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत. तर चला, तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि मजा घ्या. बघू शकता, जाला फिरवण्याचं काम चालू आहे आता. पेरा बघा, असा मैदान वाटतंय ना सेम. मधील खेळतील प्लेअर.
कोणी हा माणूस जाईन तया का काय थारा होय का?
सुयोग नाकवाणी पाग मारायला सुरुवात केलेला आहे. जाला जवळ घेतलाय पेरा आणि पागाणी पकडणार आहोत. बघूया आता. रशीने मग घेशील का सर? सुयोग आलाय का नाही? काय आलाय? आले आली पापलेट. अरे गल्ला काय
थांब, इकडं मार आता. चल पुढं कर. मोबाईल कार इकडं व्हिडिओ कर चालू.
तरता शेल तसं जाऊन दे गेली जरा. भरला पाग बघू शकता, भरलाय.
चालू चालू परत पुढं चालू. पागवाराला थारा नाही होणार आहे बघा मग या.
ती रशी आणली बघ.
पाम्पलेट.
रशी लाव रशी. बाबा बाई, सिल्वर आला का काय? जिताडा नाही नाही, silver silver Brigade.
Silver silver brigade.
कडक काम झालं. ब्रिगेड आलाय, ब्रिगेड. कसं पोहतंय ब्रिगेड.
तुला जेवलं रे?
अरे काय ना हा.
हाय यो काय आवरा फार पारतय.
पुरं मार ना तू.
पुरं मारू. बाबा बाबा याने आंघोळ केली म्हणजे लय. आलाय बघू काहीतरी. आला आला बाई, भरला पाग सिल्वर. ज्योतिष आहे तो सिल्वर. एका याच्यात दोन हात.
चल पुरं कर. मारते थांब रे, पाकच मारत आहे आपल्याला.
ही बघू शकता सिल्वर.
कर पाटी, कर पाटी. आला आला घेतो.
तो दखर याला पाठी गेला वाटते रे.
कारण तू
आलाय बोलते काहीतरी, बघूया. यो ब्रिगेड साहेब.
चपटा.
चपटा चपटा कटलाय. हा कटला. कडक काम आहे.
हो, आपल्याला यो पाहिजे.
आहे.
तू बघ, नाही तू नाही मारत.
नाही, मी नाही गेले.
पाठी आहे साप आहे फुटेल दे तू.
ते जाळ्यात बघू शकता, तुफानी झालेले झाले ते बघा. सिल्वरच असेल ना. बघा बघा, तुफान तुफान आलाय जाळ्यामध्ये.
ते बघ, ते बघ, सगळं गेलं बघ तिकडं.
हम्म.
सुरेख नको, आज ऑन फायर नाही आहे सध्या. याच्या नाही बी एक. आला आला आला. सिल्वर गेला नाही हाय बाबा बाबा.
गेला.
सिल्वर कडक काम. किती किलो असेल?
असा आहे.
5-6 किलो जास्त असेल ना?
5 किलो होईल. ते का ते ते दाखव, ते दाखव.
कसला आहे बघा सिल्वर. हा हे बघा.
ते धर.
अरे सुयोग नको बघा.
यो भरला तर त्यावर गेलं ना ते सगळं.
सुयोग झाला परत एकदा ऑन फायर. ए बाबा बाबा, या काय चिल्लर गँग आई है सब पाग में.
पापलेट.
पापलेट पापलेट भरलाय बघा पाग.
भरला म्हणजे तवरा नाही, एक पुचका आलाय मोठा.
असल.
कटला ना त्यान टाकलाय मी.
इकडे घे, इकडे घे, इकडे घे, नीट घे तू. उभा राहा, उभा राहा.
काय टाकू द्या दोन टाकलं ना मग राहू द्या, ज्याचा करता येते त्याच्यान कटलं.
उभा राहून कसं जमल म्हणा. पाक तरी मारा या तरी जमल म्हणा. व्हिडिओ करायला आला बोलतोय, बघूया.
आला आला.
या आहे बघ. आलाय काहीतरी मोठा. बाबा बाबा, ये बघा एक गेला.
आई तो गेलाय बघ.
धुमाकूल उडवलाय ना धुमाकूल.
ये ये जालीन
सिल्वर कटले.
होरी जरा पुढे जा.
थांबा आलोच. मारते एक.
आया मग पुढे
तुम्ही फक्त सांगा काय मारू, पागाचं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
राहू द्या सध्या तो होरी यावासाठी टाकलाय मी.
ए चार इथे आण. चला तुझ्या
चल डायरेक्ट टाकून येऊ.
झाला नका खेचू हो, खेचू नका,
पाच येऊ. चल चल चल.
अकरा घेऊ, अकरा घेऊ ना अंगावर.
राहू द्या, खेचू नका.
ये बघा सिल्वर परला.
यो पारला बघ.
यो बघ कसला गेला ये तू बघ.
तो यांची होरीची पाहू द्या. नाही तो हा
आहे का?
मग राहू दे, नको मारू होरीची.
ये चल चला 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 जरी आला तर.
काय पाच घेता बघा डगरीवर.
हे बघा एक चाललेला येऊ मोठा. बघा ना ते हिसका देवाचा नेवाचा तुम्हाला खेचत. पापलेट पापलेट एक मासा आलाय बघ. भरपूर टायमानंतर एक मासा आलेला आहे. माशांचं प्रमाण याला कमी आहे ते वर्षी. पापलेट चंद हे बघा.
आता बघ कसा.
सो एक नकवा काढणार. काय काढणार तो एक नकवा?
पापलेट.
जिताडा नाही वर्षे, जिताडा नाही खपवले गेले वर्षी. आला आला काहीतरी आला. आली पापलेटा नुसती. हे तो कसला मोठा आहे बा. कडक पापलेट आले तो. जायलो नाही नाही थांब नाही.
कोरोना मासा खेचा.
पापलेट पापलेट हे बघा सिल्वा.
माशाला फारायला लागलं. दे इकडं. चल पुरं तिकडं चल.
हे देऊन दे पहिले. आलाय का काय? काही नाही.
आहेच काहीतरी.
आला बाबा बाबा बाबा, ह्यो बघ कसला गेला. Silver silver.
लय मोठा र. हो, गुतला बघ, गुतला गुतला धर. समजला नाही रे तो पहिला.
भरपूर मोठा सिल्वर कटला गेलेला आहे एक.
जवळजवळ 7-8 किलो.
7-8 किलोचा असेल तो आरामात.
पहिला समजला नाही ना तो, नंतर समजला.
चांगला लागते तो. आला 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 आला. चपटा चपटा बोलल्यावर चपटा झाला रे. चपटा लय कटला. यो पण गेल्या वर्षीचाच आहे का या वर्षीचा आहे ह्यो? नाही, हे गेल्या वर्षीचाच होता.
गेल्या वर्षी तर 15 किलो झाला.
का त्याच करतोय.
आता याची कार याची कार.
हे पण टाकू ना.
बाबा ये बघ पापलेट.
गाडी नाही होत सिल्वर.
यो बघ.
यो कडक पीस आहे.
यो कडक पीस.
ए भाऊजा, ती बालदी आण. पाणी काढतोय र.
हा, पाणी टाक. यो पण टाकू ना. आपले टाक दोन टाक. बस झाले दोन. दोन टाकायचे. काहीच पापलेट आहे.
ए तू यान काय टाकत?
बस झाले. टाकलं किती झालं?
एक आहे बघ, बारीक आहे. गेलो हा बाहेर.
आते होणार हा?
नको येऊ.
हे बघ बापरे, तो पागूस असं आहे. बाबा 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 बाबा, यो काय आहे? कसला नाही ते तो, नाही सिल्वरच असेल. दितारा काय यार आलाय.
गेला.
ज्याला पापलेट आला. यो बघ कशाला पीस आहे.
ए सुया बघ.
यो बघ, यो गेल्या वर्षीच असेल पापलेट. योच नेत होता वाटतंय खेचत.
वटी पाहिजे होती थोडी अजून.
मोठी पाहिजे ना. बस नाही वाटत. तर दाताना टाकलं त्याचे. ते बघ दात बघा याचं.
ब्रश करायला आलाय तो.
गारव गारव. हे बघा गारवाचं दातात. तो उपटाचा पायाचा गोबेटा. हा
कपटा.
टकला. पाक तर मस्त पडलाय. बघूया आता काय पडतंय. ओके बघा कसा. नाही असेल काहीतरी पडला असेल. ह्यो काय गारारतय, बेकार आहे.
नीट करा.
उलटी फिरली वाटी. आला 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 आला. बाबा बाबा, यो बघ, एक साथ में दो आया है और बड़ा साइज है. ये साइज देखो, 8 किलो तरी असेल, इतका मोठा आहे.
वरची व्हिडिओ करायला पाहिजे रे कोणतरी बाहेरची
आणि हा चपटा बघा.
ना, वरची व्हिडिओ करायला पाहिजे.
हा तुफान राडा झालेला आहे इथे,
हा दोन
बघू शकता.
वरची व्हिडिओ करायला पाहिजे सगळ्या बाहेर पड आहे ना.
हा घे. या तमाशे घातले आणि मोबाईल मध्ये आता व्हिडिओ नीट नाही येत,
वरची पाहिजे होता कोणतरी, म्हणजे परफेक्ट वरची पाहिजे होता कोणतरी परफेक्ट आला असता.
कारण की भरपूर गोविंदा घातला यांनी. हा जाऊन किल्ले किती असेल.
हो जितारा नाही पण
4Kचा ऑप्शन गेला, HD आला, 2.8 आला.
जितारा नाही आवराला ठोकला असता चालकटाला.
सांगते पेंडाला पण असतं.
हो
काय रे बाब्या, 4K गेला, 2.8 आलाय.
2.8 कसं येईल?
काय माहित,
2 पॉईंटलाच व्हिडिओ. 2.8चा काय संबंध आहे?
पण 4K असते ना, HD आणि 4K. 4K नाही.
सिल्वर सिल्वर रहेगा सिल्वर. बाबा बाबा येऊ बघ. एक काय दोन बाबा बाबा एक असलं हीच.
दोन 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 दोन. बाबा बाबा एकच नाही.
हे तर डेंजरच आहे हीच. बाबा
तमाशा तमाशा.
तो बघा
बाबा बाबा चपटा बघ कसला आहे तो.
बाबा बाई चपटा बघ असलाय. सुहेक नाकवाणी केलेलं आहे काम. हान सुहेक 11 11 येईल का नाही तू जावाचा.
काय नाही जाणार. कब्जा काही बघ असलं
हे बेकार तमाशा उरवतान र,
हा
बेकार तमाशा. हे बघा कटला सुयोग नाकवाचा आजचा पहिली कॅच आहे मोठी, कडक मध्ये कॅच आहे.
तो ठाकुरा बघ हे कार्याला पाच. कडक म्हणजे कडकच कॅच आहे ती.
कसला आहे बघ तमाशा उरवले नाही बी. हे बघा
काय भावजा काय करतोय?
बाबा बाबा खतरनाक पीस आहे. हे कसा उड्या मारतोय. हे बघा हे चालले तर जालेत ठेवायला. आणि साईज बघू शकता यांची, खतरनाक साईज आहे.
दोन जातीन पण आसू फाटले नाही पाहिजे तुझे. 2-3 किलो भाव कमी आहे का? टाकू का येऊ येऊ द्या मग ना परत येवाला मला.
उचलतान का तुम्हाला? उचलतान का मग तुम्हाला?
चलत नाही.
उचलत नाही बघा, नाही तर असू पाराचं
टोचून टाक. फाटली तर या नो.
पाणी उद्या यो काहीतरी ठेवा. बेकार मोठा आहे हे बघ, नेते बघ, सिल्वरच असेल.
काय अजून काय जेला का काय?
नाही आहे येऊ काय येऊ बघ. ई बाबा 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 कशाला गेलाय सगळं जला. बघू शकता आज केलेली मासेमारी.
उचला. हा ये.
कटले कटले
मोबाईल पडला तरी काय नाही तो उचला. उचला.
तुझा काम होते.
माझं काम.
सरळ उसर तशी एक दास एक बाव खाली सोड.
ये रास्तो जर बाबे आहे एक कसला होता.
समर उसर समान असा.
बघा कटले, बघा कटले.
हा
बस राहून देतो.
याचन पण टाकलं.
धुमाकूळ. बाबा बाबा या तर जामच अडचण झाली.
ए ब्रिकेट कार, ब्रिकेट कार ते.
बघितली असेल आजची व्हिडिओ, खतरनाक मजा आली. भरपूर दिवसानंतर मच्छीला एकदा आलो होतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनल लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.